जर संधी मिळाली आहे तर ह्याचा चांगला उपयोग करून कौलवकर घराण्याचं नाव पुढच्या पिढींसाठी देखील केवढ्या चांगल्या पद्धतीने आम्हाला जपता येईल. बाहेर पडताना देखील एकच वाक्य असतंय, तू बिंदास बोल, तुला काय बोलायचंय, तुला काय वाटतंय, काही काळजी करू नको. आणि तो जो कॉन्फिडन्स एक घरातनं मिळतोय तो खूप एका महिलेसाठी महत्त्वाचा असतो.
हं, हं, हं. हां.
कमळ हे कसं फुलणार? कमळच्या योजनाच एवढ्या चांगल्या आहेत की ते ऑलरेडी फुललेल्या आहेत.
हं, हं.
कमळ ह्या चिन्हाला साथ द्यावी. बचत गट आणि त्यांच्या योजना मिळून खूप छान पद्धतीने महिलांचा इथनं पुढचं प्रवास राहणार आहे. कमळला राधानगरी तालुक्यात संधी देऊन बघावी.
हं.
कमळ फुलल्या की आपोआप राधानगरी तालुक्याचं एक चांगलं म्हणतात की दिवस चालू होऊ शकतात.
कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आपल्याकडे आता सुरू झालेल्या आहेत आणि याचा रणसंग्राम आपण गावागावातून थेट आता पाहतोय. तर या निमित्ताने या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार ऋतुजा रविश पाटील कौलवकर या आज शाहू न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत आणि त्यांच्याशी आज आपण दिलखुलास बातचीत करतोय. नमस्कार शाहू न्यूजमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
मला सांगा, सध्या आपण प्रचार करत आहात आणि मग या सगळ्यामध्ये आपली धावपळ होतीये, तर कसे आहात तुम्ही पहिल्यांदा सांगा?
एकदम छान.
<chuckles> अच्छा.
धावपळ होतीये बट एनर्जी एक वेगळ्या लेवलची आहे.
हां.
कारण प्रचारात फिरताना जी रोज एक गाडी महिलांची माझ्याबरोबर वाढतीये ती खूप मला एनर्जेटिक करते जास्त.
हं, हं. हां.
आणि जी एक टीम आम्ही घेऊन फिरायला लागलोय प्रचारासाठी ती पूर्ण टीम एकदम छानपणे प्रतिसाद देते, त्यामुळं नक्कीच खूप उत्साह आहे.
हं. आता प्रचाराला थोडेच दिवस राहिलेत, तर काय म्हणजे तयारी कशी सुरू आहे?
आणि जी. थोडेच दिवस राहिलेले आहे. तयारी आत्ताच नाही करत आम्ही. गेले 4 महिने मी ह्या मतदारसंघात फिरत आहे.
हां.
माझ्या 24 गावावाड्यातनं मी मीटिंग्स घेतलेल्या आहेत.
हं.
आणि आता आपण म्हणता येईल की हे लास्ट स्टेज आहे फिरायचं.
बरोबर.
आता प्रॉपर घर टू घर फिरणं चालू आहे. मतदारांना पर्सनली जाऊन मी प्रत्येक गावातनं घर टू घर भेटत आहे.
हं.
त्यामुळं चांगला एक प्रतिसाद माणसांमध्ये दिसतोय. आणि तेच आता सगळं करत शेवट शेवटचे एक मला वाटतं एक 5-6 गावं राहिलेली आहेत, ती पण लवकरच होतील. त्यामुळं
हं, हं. आता पाटील आणि कौलवकर हे घराणं खरं तर लोकांना माहिती आहे आणि तितकं प्रचलित आहे किंवा त्यांची एक क्रेज पण पाहायला मिळते.
बरोबर.
तर राजकारणामध्ये आता पहिल्यांदा तुम्ही उतरताय, तर मग कसं वाटतंय आणि राजकीय एंट्री कशी झाली?
जी. जी. तसं बघायला गेलं तर राजकीय वारसा हा दादासाहेब पाटील कौलवकर आणि बाळासाहेब पाटील कौलवकर ह्यांच्यापासून आमच्या घराण्यात चालू झाला.
हं.
माझे आजे सासरे आहेत ते.
हं, हं.
त्यांनी भोगावती कारखान्याचं ते संस्थापक आहे, त्यांनी स्थापित केलेला आहे. तो त्यांचा विजन होता की आपले 52 गावातले जे काही शेतकरी आहेत त्यांचे ऊस किंवा हे त्यांना सोयीचं पडावं म्हणून ते कारखाना काढला गेलेला होता. आणि तेव्हापासनं एक जनसामान्यासाठी पळणारं आमचं कुटुंब आहे.
हं.
तेच वारसा पुढं सासऱ्यांनी देखील, उदयसिंह पाटील कौलवकर सभापती होते, खूप छान काम केलेलं आहे सभापती असताना. कारण आज पण मी जेव्हा मतदारसंघात फिरते त्यांनी त्यांच्या सभापती असतानाच्या काळात जी कामं केलेली ती माणसं मला आज देखील सांगतात की साहेबांनी तेव्हा ही कामं केलेली, अजून ती नावं काढतात.
हं, हं. हं.
ते व्हाईस चेअरमॅन होते कारखान्याचे वगैरे, असं त्यांचं देखील एक जर्नी राहिलेला आहे राजकारणात.
हां.
आणि 2017ला माझे पती रवीश पाटील कौलवकर यांनी राजकारणात पदार्पण केलं. ते उपसभापती होते, सदस्य होते पंचायत समितीचे आणि माणसांपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने पोचलेलं आहे.
हं.
माझं लग्न देखील 2017ला झालं, त्यामुळे त्यांची आणि माझी जर्नी एकत्र चालू झाली असं म्हणता येईल.
हां, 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 हां.
तेव्हा बॅक फुटला राहून मी प्रत्येक गोष्ट करायचे. मग असं म्हणता येणार नाही की आत्ता एंट्री झाली आहे, तेव्हापासून इनडिरेक्टली एंट्री होती राजकारणात.
हां, हां, हां.
बट नक्कीच आता संधी मिळालेली आहे. आज घराण्याचं नाव चांगलं आहे. आज एक माणसांसाठी काम करण्याचं आमचं विजन आहे. समाजकार्य जास्त आहे.
हं, हं, हं.
माझ्या पतीने देखील खूप समाजकार्य केलेलं आहे या 10 वर्षात आणि ते सगळं घेऊन मी म्हणजे मला देखील असं वाटतंय की एक महिला उमेदवार जेव्हा एक आपल्या मतदारसंघाला मिळतीये, तर नक्कीच कौलवकर घराण्याचं जे नाव आहे जनसामान्यात किंवा समाजकार्यासाठी, ते मी पुढं घेऊन चालणार आहे.
हं, हं, हं. अच्छा.
आणि माझे जे मागचे अनुभव आहे, माझ्या वडिलांच्या इथं माझे वडील उद्योजक आहे, त्यांचा व्यवसाय सांभाळलेला आहे. मी स्वतः मॅनेजमेंट पाहायचे, चेअरमॅन होते त्या कंपनीचे, त्यामुळे तो देखील अनुभव आहे. तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून म्हणलं आता आहे संधी मिळालेली तर नक्कीच ह्यात उतरूयात म्हणून.
हं, हं, हं. हं, हं, हं. तर मग आता तुम्ही मॅनेजमेंट वगैरे हे सगळं काही तुम्ही बघायचात आणि आता पाटील घराणं किंवा कौलवकर हे जरा नाव प्रचलित आहे. तर मग आता आपलं हे घराणं सांभाळत, सांभाळत राजकीय क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली आणि मग अशी तारांबळ एक स्त्री म्हणून घर सांभाळायचं, परत राजकीय हे सगळं, हे कसं मॅनेज करताय मग?
तारंबळ असं म्हणता येणार नाही.
हां.
तुम्ही जर डोक्यात ठरवलेलं असेल की आपल्याला आता हे करायचंच आहे, तर नक्कीच 100% आपण करू शकतोय.
हं.
महिलांमध्ये हा गुण खूप चांगला असतोय.
<chuckles>
त्यामुळं तिथं ऑलरेडी फॅक्टरीला मी जायचे, माझा टाईम असायचा 9:30, त्यामुळं घरातलं आवरून वगैरे एवढंच होतं की लग्न झालेलं नव्हतं म्हणून थोडा निवांत होते.
हां. हं, हं.
बट असं काय नाही, आता देखील आमचं रोजचं डेली रुटीन, आम्ही सकाळी 5:30ला सगळे आमच्या घरातले उठलेलेच असतात, त्यामुळे आमचं रुटीन सेट असते, त्यात काय बदल नाही. आणि 9:30ला बरोबर बाहेर पडणं होतंय. माझं बाळ लहान आहे, 3.5 वर्षाचं आहे, थोडं त्याच्यासाठीच थोडंसं मला वाटतं की कसरत होत नाही, थोडंसं असं वाटतं की त्याला थोडं दुर्लक्ष व्हायला लागलंय थोडंसं, पण ठीक आहे, तो स्वतः पण खूप ॲडजस्टेबल आहे, त्यामुळं तो स्वतः रमलेला असतो स्वतःच्या खेळण्यात, तो खूप सपोर्ट करतोय मला, त्यामुळे मी खूप खुश आहे की त्याचं वाक्य मम्मा तू तुझं काम कर, मी घरी थांबतो, मी खेळतो, हे खूप प्रोत्साहित करतंय मला की माझं मूल आज माझ्याकडे त्या हिशोबाने बघतंय की मम्मा तू कर.
हां. हां, हां, हां. मग तारेवरची कसरत होतीये का? हं. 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 अच्छा. हं.
आणि 3.5 वर्षाचा होता, त्याला खूप काही कळत नाही, बट he is happy की मम्मा काहीतरी काम करणार आहे, मम्मा कामाला जाते.
हां. हं, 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 हं.
So that's why it's okay. म्हणजे काही असा प्रॉब्लेम नाहीये, मॅनेज होत जातंय.
हं, हं.
आपण ठरवलं की सगळं मॅनेज होत जातंय.
करेक्ट. आता तुम्ही सांगितलत, की ही जी काही राजकीय एंट्री तुमची झालेली आहे, तुम्ही काम करताय आणि आता जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती या इलेक्शन लागलेले आहेत. मग याच्यामध्ये आता तुम्ही प्रचार वगैरे करताय आणि आपल्या या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत पाहायला मिळतेय.
बरोबर.
प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत, काटेकी टक्कर होण्याची शक्यता पण असू शकते.
बरोबर. बरोबर. नक्की.
तर मग यात सगळ्यामध्ये कमळ हे कसं वेगळं ठरणार आहे?
कमळ हे वेगळं प्रतिस्पर्धी आहे. प्रत्येकजण आपापल्या लेव्हलनी प्रयत्न करणार.
हं.
राजकारण आहे शेवटी.
हो.
त्यामुळं प्रत्येकजण आपल्या चांगल्या गोष्टी वगैरे सांगणार, मांडणार.
हं.
पण नक्कीच कमळ कमळ हे कसं फुलणार? कमळच्या योजनाच एवढ्या चांगल्या आहेत की ते ऑलरेडी फुललेल्या आहेत.
हं, हं.
आज आपण केंद्रात बघतोय, राज्यात बघतोय किंवा नगरपालिकेत बघतोय, महानगरपालिकेत बघतोय.
बरोबर.
सगळीकडे कमळनी खूप कमळला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. जस्ट Because जे आपल्या सरकारने योजना लोकांपर्यंत चांगल्या पोहोचवलेल्या आहेत आणि it is not just on words, फक्त शब्दात नाही आहे, पण ते खरं-खरं माणसांपर्यंत पोहोचलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि नक्कीच त्या गोष्टीचं डोक्यात एक विजन ठेवून की आपण देखील ह्यात उतरल्यावर कसं त्या योजनांचा वापर आपल्या ग्रामस्थांना पूर्णपणे देऊ शकतोय, हे त्यांना आता मी पटवून म्हणजे ऑलरेडी द्यायला चालू केलेलं आहे, आता देतीये. आणि नक्कीच ग्रामस्थांचा प्रतिसाद चांगला आहे.
हं, हं.
त्यांना समजतंय की आपल्याला ऑलरेडी ह्या योजना पोचलेल्या आहेत. बऱ्याच जणांना योजना पोचल्या, त्यामुळे they can connect की मी काय बोलतीये त्यांच्याशी.
अच्छा. हं.
आणि मला 100% गॅरंटी आहे की जे आमचं पर्सनल काम आहे ऑलरेडी जे चालत आलं आहे आणि भाजप सरकारचे जे योजना आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन कमळ हे नक्कीच फुलणार आहे म्हणून, आणि हे आम्ही फुलून दाखवणार आहे.
हं, हं, हं. आपण आधी एक स्वतः स्त्री आहेत, आपल्याला आपले स्त्रियांचे प्रॉब्लेम्स माहिती असतात.
बरोबर.
तर मग गावागावात मतदारसंघामध्ये फिरताना स्त्रियांसाठी तुम्ही काय करणार आहात किंवा तुम्हाला मतदारसंघामध्ये गेल्यानंतर काय अडचणी जाणवतायत?
बरं. स्त्रियांसाठी म्हणायला गेला तर आज शिकलेल्या स्त्रिया चांगल्या प्रमाणात आहेत आपल्या ग्रामीण भागात आणि त्यांचा प्रॉब्लेम म्हणजे त्यांना रोजगारची कमतरता आहे.
हं.
त्यांना बचत गटचा वापर हे योग्य पद्धतीने कसा करावा ते अजून त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आज पुण्यात मी स्वतः माझी जी सर्कल आहे तिथले बरेचसे जण बचत गटाच्या एक चांगल्या पोस्टवर आहे.
हं.
तर आधीपासून मी बघत यायचे की तिथले कामकाज कसं चालतंय किंवा त्याचा उपयोग कसा करून घेऊ शकतोय. पण जेव्हा मी इथं आले, ग्रामीण भागात जेव्हा मी फिरतीये, ती गोष्टी योजना पोचत नाही आहेत महिलांपर्यंत.
हं.
100% त्या योजनांचा वापर करून, त्या हक्काच्या योजना आहेत त्यांच्या, त्या योजनांचा वापर करून ती कशी कामं करू शकतात, कसं एक स्वतःसाठी रोजगार निर्माण करू शकतात.
बरोबर.
आणि त्यात आज भाजप सरकारची भरपूर रिलेटेड योजना आहेत. आज बिग बाजारसारखं मॉल काढायची परवानगी फक्त बचत गटाच्या वस्तू विकण्यासाठी ही स्वतः सरकार देणार आहे.
हं, हं, हं.
आज लखपती दिदी योजना आहे, अशा भरपूर योजना आहेत.
हं.
त्या गोष्टी महिलांना अजून व्यवस्थित माहीत नाही.
हं.
ते काम कुणाचं? आमचं आहे, त्यांना ते सांगणं.
त्यामुळं नक्कीच महिलांसाठी ह्या सगळ्या योजनांचा फायदा करून घेऊन त्यांच्यासाठी एक ठामपणे एक व्यासपीठ निर्माण करणं हे माझं काम राहणार आहे. प्लस त्यांच्या सिक्युरिटीचे इश्यूज आहेत, त्यांना आज गॅरंटी दिलेली आहे की त्यांची मुली ज्या आहेत, महिलांना ज्यांना मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांना थोडी काळजी आहे, पण नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा झालेली आहे, त्याच्यावर काम चालू झालेलं आहे.
हां, हां.
रवीशदादा ऑलरेडी त्या गोष्टींवर काम करत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन महिलांसाठी एक चांगला टर्निंग पॉईंट राहणार आहे.
हं, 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 हं.
फक्त त्यांनी एवढंच आहे की कमळ ह्या चिन्हाला साथ द्यावी. बचत गट आणि त्यांच्या योजना मिळून खूप छान पद्धतीने महिलांचा इथनं पुढचं प्रवास राहणार आहे. मी एवढंच त्यांना सांगू इच्छिते.
आपण एक स्त्री किंवा महिला म्हणून जेव्हा राजकारणामध्ये येतो आणि हे असं मतदारसंघामध्ये आपण डुअर टू डुअर जातो, तर तेव्हा काय चॅलेंजेस असतात आपल्यासमोर?
असं काही चॅलेंज मला खरं खरं जाणवले नाहीत अजून.
हं.
खूप छान पद्धतीने माझं welcome केलं गेलेलं आहे प्रत्येक गावात, प्रत्येक घरात म्हणता येईल.
हं.
कुठेही मला असं जाणवलं नाही की हा बाबा जबरदस्ती आम्ही गेलोय आणि तिथं कुठंतरी त्यांनी आम्हाला निराश केलंय. नक्कीच एक वेलकमिंग सपोर्ट ग्रामस्थांकडनं असते, ऐकून घ्यायची एक मनस्थिती असते. कारण आताचे मतदार म्हणता येईल की सतर्क झालेले आहे जाणून घ्यायला की कोण आपल्याकडे येत आहे, त्यांची कामं कशी असणार आहेत किंवा ह्याच्या मागं त्यांनी काय कामं केलं आणि आपला उमेदवार हा कसा असणार आहे, हे जाणून घ्यायची एक खूप त्यांना उत्सुकता असते.
हं, हं. बरोबर.
आणि त्यामुळं नक्कीच खूप चांगला प्रतिसाद, जसं मी आधी पण म्हटली आहे की माणसांकडनं देखील चांगलं जाणून घ्यायची प्रतिसाद आहे. डोअर टू डोअर जाताना थोडं ग्रामीण भाग, थोडं डोंगरचा एरिया म्हणून थोडं जाणवतंय की ठीक आहे इकडं तिकडं, पण एकही घर सोडलेलं नाहीये, प्रत्येक घरापर्यंत मी पोचलेली आहे आणि प्रतिसाद चांगला आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. पाटील कौलवकर घराणं जे आहे तर ते मी अगदी लहान होते तेव्हापासून मी पण नाव हे ऐकत आली आहे.
<laughs> जी.
तर त्या घराची पण एक क्रेज वेगळी आहे आणि मग आता 3 एक पिढ्या यातून बाहेर पडलेल्या आहेत किंवा राजकारणामध्ये आहेत.
जी.
तर मग हा पुढं कसा वारसा कंटिन्यू होतोय?
माझं म्हणजे तसं बघायला गेलं तर आमच्यातली पुरुषच ह्याच्या आधी सगळी राजकारणात होती. महिला म्हणून मला वाटतं मी पहिली सून आहे जी एवढ्या फ्रंट फेसला येऊन राजकारणात पडलेली आहे.
हं, हं.
बट नक्कीच जर संधी मिळाली आहे तर ह्याचा चांगला उपयोग करून कौलवकर घराण्याचं नाव पुढच्या पिढींसाठी देखील केवढ्या चांगल्या पद्धतीने आम्हाला जपता येईल ह्याचं काम आम्ही नक्की करणार आहे.
हं, हं. घरच्यांचा सपोर्ट कसा राहिला या क्षेत्रामध्ये येताना?
खूप छान सपोर्ट राहिलेला आहे. माझे सासू-सासरे, माझे पती, जे काय मी आज कॉन्फिडंट आहे ते फक्त ह्या माझ्या घरातल्यांमुळं आहे.
हं, हं, हं. अच्छा.
त्यांचं म्हणजे खूप सपोर्ट आहे, खूप. आज बाहेर पडताना देखील एकच वाक्य असतंय, तू बिंदास बोल, तुला काय बोलायचंय, तुला काय वाटतंय, काही काळजी करू नको. आणि तो जो कॉन्फिडन्स एक घरातनं मिळतोय तो खूप एका महिलेसाठी महत्त्वाचा असतोय.
हं, हं, हं. हां.
जेव्हा स्पेशली जेव्हा एक नवीन तुम्ही एक स्टार्ट सुरुवात करताय, राईट.
सुरुवात, बिगिनिंगच.
कारण तसं राजकारण हे आत्ता मी बघितलंय. आमचं उद्योजक फॅमिली असल्यामुळं राजकारण हे आता ह्या 9 वर्षात बघितलेलं.
हं.
पण खूप चांगला सपोर्ट आहे आणि त्यामुळं मी आत्ता जे आहे ते नक्कीच घरातल्यांमुळंच आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. आणि आता जाता-जाता एक शेवटचा प्रश्न करते मी. चौरंगी लढत तर होतीच आहे आणि जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती याच्यामध्ये ना भरपूर आता अटीतटीची स्पर्धा होतीये, चुरस होतीये. तर मग या आपल्या मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
नक्की. मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की मी ऋतुजा रवीश पाटील कौलवकर हे भाजप भारतीय जनता पार्टीमधून उभा राहिलेले. माझं चिन्ह हे कमळ आहे.
हं, हं.
आज कमळ फुलताना हे त्यांनी बऱ्यापैकी, जसं मी आधी म्हणलं, केंद्रात, राज्यात किंवा आपल्या स्थानिकच्या निवडणुकांमध्ये बघितलेलं आहे. नक्कीच त्यांनी एकदा कमळला राधानगरी तालुक्यात संधी देऊन बघावी.
हं.
कमळ फुलल्या की आपोआप राधानगरी तालुक्याचं एक चांगलं म्हणतात की दिवस चालू होऊ शकतात, कारण त्यांच्या योजना खूप लाभदायक आहेत. आणि नक्कीच उमेदवार म्हणून माझी देखील स्वतःची जरी महिला उमेदवार असले तरी मी स्वतः ग्राउंड लेवलवर तिथं असणार आहे. माझ्या माणसांसाठी, माझ्या प्रत्येक घटकासाठी काम करायला मी स्वतः असणार आहे आणि त्यांच्या हक्काचे जे काय काम असतील, जे काय योजना असतील ते मी स्वतः त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्यामुळं नक्कीच जेव्हा 5 तारखेला ते मतदान करायला जाणार आहेत, त्यांनी एकदा फक्त आपले पुढचे 5 वर्ष कसे आपल्याला पाहिजेल आहेत आणि कसे विकसित करणारा एखादा उमेदवार असणार आहे त्यांना मतदान करावं आणि त्यांना विजय करून द्यावं, एवढंच मी माझ्या मतदारांना सांगते.
हं. तर वेळात वेळ काढून तुम्ही शाहू न्यूजशी दिलखुलास बातचीत केली यासाठी धन्यवाद आणि शुभेच्छा.
नक्की.